खैरणे MIDCतील दस्त नोंदणी कार्यालयातील घोटाळा उघडकीस आला असून अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताने नवी मुंबईत अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट सुरू आहे. एका दस्त नोंदणीसाठी 80,000 रुपये अधिकारी आणि एजंटद्वारे घेतले जातात. अशा प्रकारे नवी मुंबईत 500 ते 600 अनधिकृत इमारतीचे दस्त नोंदणी करण्यात आली असल्याचे Republican Party of India Athawale गट मराठा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांच्याकडून पत्रकार परिषदेतून खुलासा करण्यात आला. खैरणे MIDC दस्त नोंदणी कार्यालयाच्या अधिकाऱ्याच्या वरदहस्ताने दस्त नोंदणीमध्ये खुलेआम घोटाळा सुरू असून याची CID चौकशी करण्यात यावी अशी मागणी बाळासाहेब मिरजे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून केली आहे.
कोपरखैरणे MIDCमध्ये दस्त नोंदणी कार्यालय क्रमांक 8 याच्यामध्ये 18 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत दस्त नोंदणी 500 ते 600 अनधिकृत बांधकाम केलेल्या इमारतीमधील घरांची दस्त नोंदणी झालेली आहे. याच्या पाठीमागं मोठं राजकीय षडयंत्र आहे, राजकीय दबाव आहे, सत्ताधाऱ्यांना धरून ही गोष्ट केलेली आहे. एक दस्त नोंदणी करण्यासाठी 80,000 रुपये घेतात, हे आम्हाला मान्य वाटत नाही. जर दस्त नोंदणी करायची असेल तर सर्वसामान्यांची ओपनमध्ये दस्त नोंदणी सगळे झालं पाहिजे, असं माझं ठाम मत आहे. आता ही जी दस्त नोंदणी जी झालेली आहे ती कोपरखैरण्यात झालेली आहे आणि याच्या पाठीमागं कोणत्या तरी राजकीय नेत्याचा हात आहे, पण एक्झॅक्टली आम्हाला ती गोष्ट माहीत नाही पडली. पण जेव्हा आता तपास चालू होईल, त्यांची कमिटी बनवणार आहे, ते साहेब बोलले की त्याच्यामध्ये सगळं माहिती पडेल की याच्या पाठीमागं कोण आहे. आता एक्झॅक्टली आता आपण कुणाचं सध्या नाव घेऊ शकत नाही त्याच्यामध्ये. हायकोर्टमध्ये एक पिटिशन दाखल आहे, त्या पिटिशननी दाखल आहे की अनधिकृत बांधकाम होतात आणि त्यांनी कोर्टाने इकडं आदेश दिले होते सिडकोला आणि महानगरपालिकेला की अनधिकृत बांधकाम जे विना परवाना जे अनधिकृत बांधकामं बांधतात बिल्डिंगा, तर त्यांना आळा बसावा. त्यासाठी डॉक्टर जगन्नाथ विरकर, अप्पर जिल्हाधिकारी तथा मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे नवी मुंबई यांनी 29/10/2024ला एक पत्र दिलं. यांना सहदुय्यम निबंधक वर्ग 2 यांना सांगितलं की अशा प्रकारचे दस्त नोंदणी करू नका असं आणि कोर्टाचा अवमान करू नका. त्यांनी त्याच्यामध्ये लास्ट सांगितलं, माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असं त्यांनी पत्र दिलं. त्या पत्राच्या नंतर सहदुय्यम निबंधक वर्ग 2 यांनी त्यांच्या सर्व कार्यालयाला असे आदेश दिलेत की ह्या नियमाचं तंतोतंत पालन करावं असं त्यांनी आदेश दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही ठामपणे सांगतो की दस्त नोंदणी झाली नाही पाहिजे. मग तरीसुद्धा त्यांच्याच कार्यालयामध्ये दस्त नोंदणी होते.
याची मोठी खंत वाटते. आता ही जर दस्त नोंदणी रद्द झाली तर जी बांधलेली घरं आहेत ती घरं पण तुटली जातील, सर्वसामान्य लोक रस्त्यावरती येतील. म्हणून सरकारने ज्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. जी अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना नियमित करा, त्यांच्याकडून काय रेव्हेन्यू पैसे तो घ्या, त्यांना बांधकाम परवानगी द्या आणि पुढं जी अनधिकृत बांधकाम होतात ती बांधून देऊ नका. महानगरपालिकेने गावठाण हद्द निश्चित केली पाहिजे, त्याच्यावरती काहीतरी केले पाहिजे. कोणताही तोडगा न काढता असं चोरी चोरी चुपके अशा ज्या गोष्टी करतात ह्या थांबल्या पाहिजेत आणि सर्वसामान्यांची फसवणूक जी होत आहे ती थांबली पाहिजे.
म्हणजे 5 ते 7.
आता जी आम्ही तक्रार केलेली आहे दुय्यम निबंधक वर्ग 2 जे मेन ठाण्याला त्यांचं ऑफिस आहे त्यांच्याकडे आम्ही काल 30/6/2025 रोजी तक्रार केलेली आहे आणि त्यांना सांगितलं आहे की आम्ही याच्यावरती तात्काळ कारवाई करा, एक समिती नेमा आणि याची पूर्ण चौकशी करा. येणाऱ्या ते बोले 8-10 दिवसामध्ये आम्ही सगळं पाहून तुम्हाला सांगतो. एक आम्ही 8 दिवस पाहू, 8 दिवसांनी जर नाही झालं तर आम्ही याची CID मार्फत चौकशी करण्याची आम्ही मागणी करणार आहे. आंदोलन तर लगेच करणार नाही. या सगळ्या प्राथमिक ज्या चौकशा आहेत ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्या पूर्ण झाल्याच्या नंतरच मग आपण आंदोलनाचा इशारा आपण देणार आहे.
या
याआधी मीरा भाईंदरला 6/12/2024 रोजी 102 दस्त नोंदणी झाली होती. त्याच्या विरोधात आम्ही अशाच प्रकारे प्रेस घेतली होती, तक्रारी केल्या होत्या, प्रसारमाध्यमांच्या समोर या सगळा विषय मांडला आणि आपण सगळ्यांनी तो विषय लावून धरला आणि आमचाही पाठपुरावा कंटिन्यू होता. हे केल्याच्या नंतर त्यांनी जे दस्त नोंदणी 102 केली होती त्यांना संबंधित अधिकाऱ्याला त्या कार्यालयाकडून निलंबित केलेला आहे असा त्यांनी आम्हाला आदेश पण दिलेला आहे आणि तो आदेश 6/5/2025 रोजी काढलेला आहे. हा प्रकार घडूनसुद्धा यांना कुठलीही भीती वाटत नाही आणि पुन्हा हा प्रकार कोपरखैरणे रजिस्टर क्रमांक 8 या ऑफिस कार्यालयामध्ये 500 ते 600 दस्त नोंदणी अशाच प्रकारे झाली आहे. त्या संबंधित अधिकाऱ्याला तिथून तात्काळ बदली केली पाहिजे, त्यांना निलंबित केलेलं पाहिजे आणि झाल्या प्रकारची पूर्णपणे शहानिशा करून चौकशी करून संबंधितावरती कारवाई करा आणि जे एजंट आहेत त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एवढं सगळं प्रकरण घडत असताना अधिकाऱ्यांची डेअरिंग होते, याचा अर्थ त्यांना कोणताही राजकीय वरदहस्त आहे. यांचा मेन बॉस कोण आहे, काय वाटतं आता?
आता यांच्यावरती राजकीय वरदहस्त असल्याशिवाय ते एवढं ते कोणी करू शकत नाही. पण आता एवढं मला माहिती आहे की मी ज्याचं नाव घेतो अजेश दामले हे एका मोठ्या इमारतीमध्ये राहतात. त्या इमारतीचं नाव आहे बालाजी गार्डन. त्या इमारतीमध्ये ते राहिलं आहेत. आता मी तर कुणाचं नाव घेऊ शकत नाही की त्यांना कोण पाठिंबा देत आहे, पण तिथून कोणतरी त्यांना मदत करू शकतं असं मला वाटतं आहे.
बरं, ह्यामध्ये कोण ठाण्यातला आहे, मुंबईतला आहे, असं कोण आहे त्यांना पाठिंबा
नाही, असं आता सांगू शकत नाही, जेव्हा माहिती पडेल तेव्हा आपण बोलू शकतो कोणी कोण आहे, पण कोणतरी त्यांच्या पाठी असल्याशिवाय एवढं तर कोण करणार नाही.
की पुण्यातला आहे? ओके.